शिवरायांचा राज्याभिषेक महत्वाचा का होता? शिवरायांनी अनेक मुलूख जिंकून घेतले होते त्याचप्रमाणे प्रचंड प्रमाणात संपत्तीही गोळा केली होती. याशिवाय त्यांच्याकडे भक्कम लष्कर आणि नौदलही होतं. शिवाय एखादा सार्वभौम राजाप्रमाणे लोकांना जीवनदान आणि मृत्युदंड देण्याचे अधिकारही त्यांच्याकडे होते. हे सगळं खरं असलं तरी सैद्धांतिकदृष्ट्या मुघल बादशहाच्या नजरेनं राजे हे फक्त एक जमीनदार होते तर आदिलशहाच्या नजरेतून ते फक्त एका अंकित जहागीरदाराचा बंडखोर मुलगा असेच होते. शिवराय हे कायदेशीररित्या कोणालाही भूमी देऊ शकत नव्हते किंवा कायमस्वरूपी हमी देऊ शकत नव्हते. त्यांनी तलवारीच्या जोरावर जिंकून घेतलेल्या सीमांवर व्यवहारात त्यांनी कितीही विजय मिळवला असला आणि शत्रूला दूर ठेवलं असलं तर या सीमा त्यांची कायदेशीर मालमत्ता होऊ शकत नव्हती. याशिवाय शिवरायांच्या सत्तेला प्रजा राजनिष्ठेने मान देण्यास शिवरायांनी दिलेला कौल व प्रजेला योग्य प्रकारची शिस्त लावण्यासाठी शिवरायांचा राज्याभिषेक गरजेचा होता. जे मराठे सरदार अद्यापि यवन बादशहांच्या आश्रयाने आहेत किंवा स्वतंत्रपणे पुंडावा करीत आहेत त्यांच्या मनात शिवरायांबद्दल मान्यताबुद्धी उत्पन्न होत नव्हती. त्याचप्रमाणे सत्तेचा काही स्थायिकपणा नाही असे समजून ते स्वतःला शिवरायांसारखाच एक पुंडावा करणारा बडा सरदार आहे असे समजून शिवरायांच्या पक्षास येऊन मिळत नव्हती. त्यांच्यावर कोणाचा रोख नव्हता म्हणून त्यांनी हवी ती मनमानी सुरू होती. त्यावर रोख बसावा यासाठी शिवरायांचा राज्याभिषेक महत्वाचा होता. प्रजेला आपण अजून मोगलांचे प्रजाजन आहोत, आपला असा कोणीही राजा नाही ही समजूत हिंदुजनांच्या ठाई कायम राहत होती. महाराष्ट्र राज्य संस्थापना करून व सर्व मराठ्यास एकवट करून त्यास स्वराज्य आणि स्वातंत्र्य यांची किंमत व गोडी लावून देण्याचा जो शिवरायांचा तीस वर्षाचा सत्संकल्प होता तो राज्याभिषेकाच्या घटनेने परिपूर्ण होणार होता. त्या त्याचप्रमाणे हिंदूंना हिंदवी स्वराज्याची आस लागून राहिली होती. त्यातूनच हिंदू छत्रपती असला पाहिजे हा अर्थ सर्व प्रजाजनातून ध्वनित होत होता. महाराष्ट्रातील उच्च दर्जाच्या आणि तथाकथित उच्चवर्णीय लोकांनाही राजांकडे हिंदुत्वाचे समर्थक म्हणून पाहण्यास सुरुवात केली होती आणि स्वतंत्र राजा म्हणून त्यांचं पद उंचावलं जाऊन त्यायोगे हिंदू वंशाची संपूर्ण शक्तीनिशी राजकीय प्रगती व वृद्धी झाल्याचं पाहण्यासाठी त्यांची इच्छा होती. त्यांनी शिवाजीराजे हिंदू धर्मरक्षक असल्याची खात्री पडली होती आणि आता हिंदवी स्वराज्याची आस सर्वांना लागून राहिली होती. त्यातूनच हिंदू छत्रपती असला पाहिजे हा अर्थ जनमानसात झाला होता.